तर इकडे संगमनेर शहरामध्ये महिलांना हनुमान रथ ओढण्याचा मान दिला जातो. संगमनेरकर ब्रिटिश राजवटीपासून ही परंपरा जोपासतायत. एकोणावीसशे एकोणतीस साली ब्रिटिशांच्या बंदीला जुगारून शेकडो महिलांनी रथयात्रा काढली होती आणि तेव्हापासनं अविरतपणे ही परंपरा सुरू आहे. दरम्यान रथयात्रेमध्ये पोलिसांना देखील विशेष मान आहे. पोलिसांनी वाजत गाजत आणलेला झेंडा रथावरती उभा केला की त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील संगमनेर शहरामध्ये महिलांना हनुमान रथ ओढण्याचा मान दिला जातो. ब्रिटिश राजवटीपासून ही परंपरा संगमनेरकर जोपासतायत. ब्रिटिशांच्या बंदीला जुगारून शेकडो महिलांनी एकोणीसशे एकोणतीस साली रथयात्रा काढली होती आणि तेव्हापासनं ही परंपरा आज देखील अविरतपणे सुरू आहे. या रथयात्रेच्या दरम्यान पोलिसांना देखील विशेष मान आहे. पोलिसांनी वाजत गाजत आणलेला झेंडा रथावरती उभारल्यानंतर रथ मिरवणुकीला सुरुवात होते. ब्रिटिशांनी या रथयात्रेवरती बंदी घालून अनेक तरुणांना ताब्यात घेतलं होतं. तेवीस एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी हनुमान जयंतीच्या पहाटे मंदिराच्या भोवती पोलिसांचा गराडा पडला. पोलीस आपल्या सरकारी ताकदीच्या जोरावर मिरवणुकीस करत असलेला विरोध पाहून पुरुष मंडळी घरी गेले. एवढ्यात अचानक दोनशे ते अडीचशे स्त्रियांनी एकत्र येत रथ ताब्यात घेतला आणि ही बातमी समजताच स्त्रियांची संख्या ही दोनशेवरनं पाचशेच्या वर गेली. पोलिसांनी स्त्रियांबरोबर अनेक युक्तिवाद केले, भीती दाखवली, अटक करण्याची तसेच खटले भरण्याची धमकी देखील दिली. या गोंधळामध्ये ब्रिटिश सैनिकांना काही कळायच्या आत झुंबरबाई औसक तसेच बंकाबाई परदेशी, लीला पिंगळे आणि इतर तरुणी आणि महिलांनी रथावरती चढून हनुमानाची प्रतिमा ठेवून बलभीम हनुमान की जय असा नारा देत रथ ओढण्यास सुरुवात केली आणि तेव्हापासनं हनुमानाचा रथ ओढण्याचा मान महिलांना दिला जातो. दरम्यान नारी शक्तीचा उत्सव म्हणून या रथ मिरवणुकीकडे पाहिलं जातं.
आज हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजे आज सगळीकडे पूर्ण आपल्या महाराष्ट्रात, भारतात हनुमान जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आज संगमनेरमध्ये संगमनेरमध्ये एक असं वैशिष्ट्य आहे की जो रथ आहे त्या रथाचा मान आत्ताच ह्या भगिनींनी सांगितल्याप्रमाणे की जो मान ब्रिटिश कालापासून ज्या झुंबरबाई आहेत त्यांनी काही जी परंपरा त्यांनी बंद केली होती ब्रिटिशांनी, पण आज त्या ताईंनी पुढाकार घेतल्यामुळे आज जे काही बालब्रह्मचारी हनुमान आहे तर ते त्यात सर्व महिला एकत्र येऊन म्हणजे एकजुटीचं एकजुटी महिला दाखवून आज तो रथ तेव्हापासूनची परंपरा चालू झाली की रथ हा महिलांनी ओढायचा. आणि मी मला खरंच भाग्यवान समजते की मी एक संगमनेरची महिला आहे, एक सून आहे, एक मुलगी आहे संगमनेर तालुक्याची, की जो मान फक्त पूर्ण भारतात, खरं तर हा मान फक्त संगमनेर या ठिकाणीच महिलांना भेटतो. आणि अशाच या मानासाठी सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व शहरातील इथल्या ज्या चौकातील महिला एकत्र येतात आणि हा मान घेतात. तसेच इथल्या ज्या रथासाठी आहे त्यांचे पूर्ण आयोजक नियोजक, आणि आज हनुमान जयंती आहे तर हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि असाच मान आम्ही महिला परंपरा आमची पुढची पिढी पुढची पिढी अखंड पिढी पिढ्यानपिढ्या महिला चालू राहणार आणि त्यात आम्ही सहभागी होत राहणार आमच्या सर्व पुढच्या पिढ्या. आणि ह्या सर्व कार्यासाठी शुभेच्छा. जय श्रीराम.
मी सौ निकिता योगराज परदेशी आणि इथली सून आहे, मुलगी पण मी याच गावची आहे. बऱ्याच वर्षांपासून हा मान महिलांना आहे. ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिशांनी हनुमानाचा रथ अडवला, तो पुढे जाऊ दिला नाही, बरेच वर्ष तो तिथेच होता. त्यानंतर झुंबरबाई औसक आणि बंकाबाई परदेशी या महिलांनी तो रथ सरसावून पुढे आल्या आणि त्यांच्या मागे सगळ्या महिला जाऊन त्यांनी हा रथ पुढे ओढला. आणि तेव्हापासूनची ही परंपरा आहे की महिला हा रथ ओढतात, हा महिलांचा मान समजला जातो. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की बा ब्रह्मचारी हनुमानाचा रथ ओढण्याचा मान हा आम्हाला देण्यात आलेला आहे. तर असं ही परंपरा चालत आली आहे. उत्साहाचं वातावरण असतं, जणू दिवाळीच असते आमच्या इथे सगळीकडे. एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.